इथं आहे का?
नका साहेब.
बोलू नका साहेब.
तुम्ही इथं शेत आहे का?
कोणाचं
तुमचं हे शेत तुमचं आहे का? हे जिथं
नाही
हो साहेब.
शेत आहे, ऐका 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 ऐका,
नाही साहेब, तसं
हा.
इथं ज्यांचं शेत आहे त्यांच्याशी बोलता येईल.
का बरं?
तुम्ही याला घेऊ नका आणि देऊ नका.
अहो, तुम्ही डिवाइड अँड
हे
आम्ही शेतकरीच काही नाही केलं तर
रूल करूच नका. इंग्रज सरकार गेलं पाठीमागे साहेब, ते सांगू नका आता इंग्रजाचं.
मला डिवाइड काही अडचण नाही. डिवाइड अँड रूलचं मला म्हणायचंच नाही काही.
हम्म.
ज्याचं शेत आहे, टार्गेट नाही.
तुम्ही टार्गेट करू नका. हा.
हा.
कसं आहे, टार्गेट नाही.
आणि डिमोशन करू नका एखाद्या माणसाचं.
डिमोशनचा विषय नाही.
हा.
हे काय बोलले ते आम्ही ऐकलंय. डिमोशनचा विषय नाही.
बरोबर आहे का?
हा, डिमोशनचा मुद्दा नाही.
एक एक
अरे हे त्यांचं त्यांचं ते सांगतायत. ते आता त्यांचं काय ठरलंय कंपनी सोबत ते ते पाहतील, ते बोलतील, विचारतील ना.
बरोबर, विचारू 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 द्या, विचारू द्या.
नाही नाही साहेब, त्यांचं काय म्हणणं होतं त्या दिवशी, शेतकऱ्यांचं तुम्ही शंका निरसन करा, आमचं काही म्हणणं नाही.
प्रश्नच नाही.
हा, तुम्ही बोलूच नका, शेतकऱ्यांना बोलू द्या ना. तुमचं तिघांचं म्हणणं होतं ना.
अहो सर, माझं शंका झालं नाही. हा, माझं क्लिअर झालं. माझं करा पहिल्यांदा.
थांबा ना मग.
जे काम झालंय पूर्ण त्याचं काय करणार?
तुमच्या पॉइंटवर गेल्यावर बघू तुमच्या.
नाही, मी इथं बोलणार. ही लाईन कुठं आली? ही लाईन कुठं आली? तिथं आली ना वरून? ही लाईन वरून कुठं आली? सगळ्याच मिळून काम होणार साहेब.
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते नाही. इथं जे आहे तिथं बोलायचं अडचण.
नाही नाही, ते होतच नाही, होतच नाही. मग सर होतच नाही. करायचंय तुम्हाला, करा कसं करायचंय तसं होतच नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ज्या दिवशी तुम्ही आला तो ते पलीकडे त्यावेळेस एक एक
तेव्हापासून काय केलं तुम्ही? काम काहीच काम केलं नाही ना.
तुम्ही किती किती अर्ज केलेत मला सांगा.
माणसाने टक्का मारून काम करून घेतले घेतले मग आज
मा दहा अर्ज आहेत, दहा विचारा त्यांना.
मला पाहू द्या, मला पाहू द्या अर्ज, पाहू द्या अर्ज, कागद पाहू द्या हो, तुम्ही कागद मागताय मला कागद, थांबा.
पॉईंटला जाऊन बोला म्हणताय का? तसं नाही. कागद
कागद पाहू द्या,
साहेब,
कागद पाहू द्या तुमचा.
काय तुम्हाला शंभर दाखवतो मी.
नाही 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 नाही.
तुम्ही ऍक्शन किती घेतली तुम्ही सांगा.
अहो तुमचा कागद दाखवा मला. काय मला वाचू द्या ते.
अहो, एक दाखवला की आता ते कागद बिना कागदाचा कागद आलाय का तुम्हाला?
कुठं दाखवला मला? तुम्ही कागद मागता, तुम्हाला झेरॉक्स जमाना, तुम्हाला झेरॉक्स जमाना. तुमचं कागद पाहू द्या मला. मला तुमच्याशी बोलायचं. तुमचा कागद दाखवा.
अहो, त्यांनी दाखवू द्या ना कंपनीवाल्यानं कागद, मला काय दाखवायची गरज आहे?
मग तुमचं इथं शेत आहे का?
हो मग
इथं हे इथं शेत, हे शेत मी काय सांगितलं, हे शेत आहे का?
ही लाईन कुठं जोडून आली सर? मला ते बोलू नका. हे लाईन कुठं, हे लाईन कुठं जोडून आली?
मला तुमचं मग कागद दाखवा. तुमची तक्रार आहे, तुमची अडचण आहे, तक्रार दाखवा मला. तुमची तुमची तक्रार दाखवा, आपण त्या मुद्द्यावर बोलू.
लाईनला शेत आहे माणसं एका ह्याच ह्याच लाईनला आली ना माझी लाईन. ती पहिली तोडा आणि पुन्हा इथं जोडा.
मला तुमची तक्रार दाखवा, मला तुमची तक्रार दाखवा.
काय जोडायचं
इथं काय आहे ते. जर तक्रारीचं सोल्युशन, ऐका ऐका, मी त्यांच्याशी बोलतोय ना
साहेब, ती लाईन जोडा.
नाही नाही, ह्याच आता ही बोलत
त्यावर. तसं नाही, तसं नाही, काहीच अडचण, मी त्यांना बोलतोय आता.
समोर झालता आमचा.
काहीच मुद्दा नाही ना.
चला
हे पहा, ऐका ऐका ऐका, हे पहा, मुद्दा हा आहे की ज्याला जे सुचल ते त्याच्या पद्धतीने जर बोलत असेल तर हे कसं व्हायचंय?
इनका
मग तुम्ही तुम्ही आता मारणार का सगळ्यांना मग असं करून?
हे तुम्ही म्हणताय.
मला काय म्हणायचं, नियमानुसार तुम्ही काय करा, नियमानुसार
अहो हे अहो हे तुम्ही बोलताय हो. मारायचं आणि हाणायचा विषय तुम्ही काढलाय.
एक मिनिट
म्हणजे मला वाटतंय तुम्ही मला वाटतंय तुम्ही मारायच्या सोयीनं तुम्ही आला दिसताय.
नाही, बिलकुल नाही.
मग हे काय बोलले? हे काय
अहो
ए शेतकरी खाली बसा सगळे.
मारायचा शब्द कोणाच्या तोंडून निघाला?
अहो तुम्ही तिकडे बोला म्हणजे, तिकडे बोला म्हणजे.
हे कोणाच्या तोंडून निघाला? हिंसा हा शब्द कोणाच्या तोंडून निघाला का?
आम्हाला काहीतरी एकदा म्हणजे आम्ही आम्ही संपलो ना.
शेवटचं करा. मी काय सांगितलं?